माजलगावात झळकले पंकजाताई भावी उपमुख्यमंत्री असे बॅनर. पंकजाताई मुंडे यांचा बीड लोकसभा निवडणुकीत निसटता पराभव झाल्याने महाराष्ट्रातील तसेच बीडमधील नेते व कार्यकर्ते यांना हा प्र पराभव जिव्हारी लागल्याने तीन कार्यकर्त्यांनी आपलं आयुष्य संपवले होते. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन भाजपचे वरिष्ठ नेते तसेच ओबीसी समाजाने पंकजाताई मुंडे यांना विधान परिषदेवर घ्यावे अशी मागणी केली होती. पंकजाताई मुंडे यांच्याकडे ओबीसी नेता म्हणून अवघा महाराष्ट्र पाहतो. विधान परिषद पंकजा मुंडे विजय झाल्याने बीड जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केला. माजलगावमधील एका कार्यकर्त्याने बॅनरवर पंकजाताई मुंडे यांचा भावी उपमुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर लावल्याने राजकीय वर्तुळात तर्कवितर्क होत आहेत. भाजपाकडून पंकजा मुंडे यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणार का अशी चर्चा बीड जिल्ह्यात सध्या चर्चिली जात आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
तर आपल्यासमोर आहेत ब्रह्मगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड ग्रामपंचायतचे ब्रह्मगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल भैया राधे कांबळे. राधे कांबळे, तुम्ही आज कॉलेजच्या समोर माननीय पंकजाताई यांना मुख मुख उपमुख्यमंत्रीपद द्यावं हे असं एक बॅनर तुम्ही टाकलेलं आहे. तुमची काय प्रक्रिया आणि काय महाराष्ट्रातून लोकांचं म्हणणं आहे?
माझीच मागणी नाही तर बहुजन समाजाचे नेते आहेत त्या आदरणीय ताईसाहेब, त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व्हावा म्हणून बहुजन समाजाची सर्वांची मागणी आहे. ती माझ्या एकट्याची नाही तर बीड जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ताईचं एक नंबर काम आहे आणि त्या कामानिमित्त त्यांना उपमुख्यमंत्री करावं ही आमची अपेक्षा आहे.
वा वा. तर नक्कीच बघू आता, ताईची दखल घेतलीच पाहिजे, आमचं देखील म्हणणं आहे. बघू आता. चला, धन्यवाद.